मुंबईत येत्या एकवीस ते चोवीस एप्रिल दरम्यान चित्रपताका हा पहिला जागतिक मराठी चित्रपट महोत्सव दोन हजार पंचवीस होणार असून या महोत्सवातल्या एक्केचाळीस चित्रपटांची घोषणा सांस्कृतिक कार्यमंत्री आशिष शेलार यांनी आज केली राजेश मापुस्कर दिग्दर्शित एप्रिल मे नव्याण्णव या चित्रपटानं महोत्सवाची सुरुवात होणार आहे तर दिग्पाल लांजेकर यांच्या संत ज्ञानेश्वरांची मुक्ताई या चित्रपटानं महोत्सवाचा समारोप होईल दादरमधल्या पु ल देशपांडे महाराष्ट्र कला अकादमीच्या परिसरातल्या चित्रपटगृहांमध्ये हे सर्व चित्रपट दाखवले जातील सकाळी दहा ते रात्री उशिरापर्यंत चित्रपट सुरू राहतील विविध विषयांवरच्या चित्रपटांचा यात समावेश केल्याचं त्यांनी सांगितलं रसिकांना हे सर्व चित्रपट विनामूल्य बघता येणार असून त्यासाठी ऑनलाईन आणि ऑफलाईन अशा दोन्ही पद्धतीनं नोंदणी सुरू झाली आहे अशी माहिती शेलार यांनी दिली दरम्यान आशिष शेलार यांनी आज वेव्स परिषद दोन हजार पंचवीसच्या तयारीचा आढावा घेतला येत्या एक ते चार मे दरम्यान मुंबईत आयोजित होणाऱ्या जागतिक परिषदेच्या तयारीसंदर्भात त्यांनी मंत्रालयात अधिकाऱ्यांशी चर्चा केली